आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी मिरची फ्रायची रेसिपी, तोंडी लावण्यासाठीची रेसिपी आहे. त्याचबरोबर तुम्ही आठ ते दहा दिवस सुद्धा ही मिरची ठेवून खाऊ शकता, खराब होणार नाही. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच ही मिरची फ्रायची रेसिपी आवडेल. कमी तिखट अशी ही रेसिपी आहे आणि ज्यांना मिरची बाधते त्यांनी तर ही रेसिपी नक्की करून पहा. नमस्कार, मी मोहिनीता, तर सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मिरची फ्राय करण्यासाठी इथं मी कमी तिखट अशा पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या अशा प्रकारे मधनं चीर मारून घ्यायची. तुम्ही हवं दोन तुकडेसुद्धा करून घेऊ शकता मिरचीचे. आणि वजनी म्हणाल तर ह्या शंभर ग्रॅम अशा मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. मिरची आणि लसूणचं खूप छान असं कॉम्बिनेशन लागतं, म्हणून मी इथं सात ते आठ अशा लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत ठेचून. त्यानंतर गॅसवरती आपण तवा ठेवून घ्यायचा आणि त्यात दोन ते तीन चमचे असं तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा आणि लसूण इथं छान खरपूस असं सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा किंवा भाजून घ्यायचा आहे. इथं गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण मिरची टाकून घ्यायची. मिरची तळत असताना सुद्धा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि सगळ्या बाजूनी छान त्याला असा खरपूस रंग येईपर्यंत किंवा सोनेरी असा रंग येईपर्यंत मिरची तळून घ्यायची. जसं की आज आपण मिरची मधून चिरून घेतलेली आहे म्हणून बिलकुल त्या अंगावर उडणार नाही किंवा तव्यात ती फुटणार नाही. तर ही टिप नक्की लक्षात घ्या. शक्यतो मिरचीचा ठेचा किंवा अशा प्रकारे मिरची फ्राय करताना एक तर मिरची मोडून घ्यायची किंवा अशा प्रकारे त्याला मधनं चीर पाडून घ्यायची. दोन ते तीन मिनिटांसाठी मोठ्या फ्लेमवरती छान अशी मिरची आपण परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथं हलकासा असं मिरचीचा रंग बदलल्याच्या नंतर ह्यावरती आपण झाकण ठेवून मिरची छान अशी शिजवून घ्यायची. पाच एक मिनिटांसाठी फक्त आपण ही मिरची भाजून घ्यायची आहे. इथं गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. पाच मिनिटं झाल्याच्या नंतर इथं अगदी मस्त सगळ्या बाजूंनी छान मिरची भाजली गेलेली आहे. छान त्याला असे सोनेरी स्पॉटसुद्धा पडलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर ही मिरची थोडीशी तव्यात साईडला करून घ्यायची. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिलं मी यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घेतलं. थोडंसं इथं मी हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर अशी हळद टाकून घ्यायची आणि पाव चमचा इथं मी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही आवडीनुसार यामध्ये धना जिऱ्याची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि मीठसुद्धा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे मिरचीबरोबर. इथं गॅसची फ्लेम परत आपण मोठी करून छान ही मिरची परतून घ्यायची.
आता ह्यामध्ये आपण टाकूयात अर्ध्या लिंबाचा रस. तुमच्याकडे जर घरामध्ये लिंबू अवेलेबल नसेल तर तुम्ही एक तर चाट मसाल्याचा वापर करा किंवा आमचूरची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि छान अशी ही दोन एक मिनिटांसाठी मिरची परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर का मिरचीचा ठेचा आवडत असेल तर त्याचीसुद्धा रेसिपी आहे चॅनलवरती, तीसुद्धा रेसिपी नक्की जाऊन पहा. आता इथं आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि संपूर्ण मिरची पूर्ण थंड झाल्याच्या नंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायची. एअरटाईट डब्यामध्ये किंवा तुम्ही कुठल्याही स्टीलच्या डब्यामध्ये ही मिरची भरून ठेवू शकता. दहा ते पंधरा दिवस बिलकुल मिरची खराब होणार नाही. आजची रेसिपी आवडली असेल तर शेअर लाईक करा. नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.